नमस्कार, आजच्या मिनी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आपण पाहू शकतो आपला तो हा सर्जा आणि तो राजा, त्याचं टोपण नाव आहे बांडा, त्याचं नाव हुंडा, आपण तसं पण म्हणतो. परंतु मित्रांनो, हा थोडा बिमार पडलेला होता, बघू शकतो आपण तुम्ही असे काटे आले त्याच्या अंगावर. आता पूर्णपणे बरा झाला आहे. आपण त्याला मेडिसिन विडिसिन दिलेलं आहे आणि त्याला हिरवा चारा टाकला. तुम्ही म्हणशाल हिरवा चारा काऊन टाकला, कारण त्याच्या जिभेला काटे पण आलेले, म्हणजे आपण म्हणतो ना तोंड आल्यासारखं होतं, तसं त्याच्या जिभेला असं काटे काटे पण आलेले आहे. पण तो आता चारा चांगला खातो आहे, त्याला सलाईन लावली होती. म्हणजे कसं राहतं, माणसाचं जीवन आणि जनावरांचं जीवन सारखंच असतं, तसं काय अडचण नाही आहे. आपण त्याला आता त्याचं मस्त बाकी चारा गिरा व्यवस्थित टाकलेला आहे, हिरवा चारा. लवकरात लवकर डॉक्टर म्हणे तो चांगला होईल, अशीच कृपा आहे आपली, चांगलाच हो लवकर. आणि आपल्या कामाला तो साथ देतोच, पण आपण त्याला झुपत नाही. झालं त्याला दोन चार दिवसापासून आता आराम पण आहे आणि आज काम पण नाही आहे, परंतु सांगण्याचं एक तात्पर्य म्हणजे असं आहे. पहा आता तो चांगल्या प्रकारचा चारा पण खातो आहे. त्याचा सोबती होंडा, होंडा तर मस्तच आहे, त्याचं काही अडचण नाही. तेव्हा त्याचा कार्यक्रम व्यवस्थित आहे, याचा कार्यक्रम थोडा हे होता. आणि त्याच्या अंगावर आहे ना असे काटे यायला लागले, पहा थंडी वाजते त्याला, तेव्हा हात नाही लावू देत तो. म्हणजे दुःखित घटना झाली त्याच्याबद्दल, चांगलं वाटलं नाही रे. हं. तर चला आपण मक्काचा चारा त्याला टाकलेला आहे. तर हा एक संदेश होता तुमच्यासाठी. चला भेटूया छानशा मिनी ब्लॉगमध्ये पुन्हा.